निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. स्वामीमय सुप्रभात मंडळी, मी निधी आपल्या Passionate Needhi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. तर मंडळी, हे सगळं सजवलेलं आहे हे कधी, तर श्री रामलल्लांचं जेव्हा प्रतिष्ठापना होणार होती अयोध्येच्या मंदिरामध्ये, तेव्हा आदल्या दिवशी असं छान छान रांगोळ्या काढून मस्त आमची सोसायटी सजलेली होती. खूप छान प्रत्येक जणांनी छान छान असं इनिशिएटिव्ह घेतलेलं. आणि हे आहे ज्या दिवशी श्रीरामांचं अयोध्ये मंदिरेमध्ये प्रतिष्ठापना झालेली त्या दिवशी मस्त सगळ्यांनी इथे अशा मस्त दोन दगडी दिवे लावलेले आहेत आणि सगळीकडे असं छान उजळून निघालेलं आहे. तर तिथून आम्ही सगळं घरातलं आवरल्यानंतर बाहेर खूप छान छान कार्यक्रम होत होते. सगळीकडे अगदी राममय वातावरण झालं होतं. आणि इथे असं छान श्रीरामाचं आणि अयोध्येचं जे मंदिर आहे ना त्याचं रेप्लिका जे आहे ना ते असं छान इथे उभारलेलं होतं, लाइटिंग केलेली होती, इतकं सुंदर दिसत होतं. आणि आज मी व्हिडिओमध्ये हेच दाखवणार आहे की काय काय कार्यक्रम झाले.
रामो दाशरथी शूरो लक्ष्मणानुचरो बली काकुत्स्थः पुरुषः पूर्ण कौसल्येयो रघुत्तमा वेदान्तवेदयज्ञेश पुराणपुरुषोत्तमः जानकीवल्लभः श्रीमान् अप्रमेयपराक्रमः इत्येतानि जपेन्नित्यं मद्भक्तः श्रद्धयान्वितः अश्वमेधादिकं पुण्यं सम्प्राप्नोति न संशयः. रामं दुर्वादलश्यामं पद्माक्षं पीतवाससं स्तुवन्ति नामभिर्दिव्यैर्न ते संसारिणो नरः. रामं लक्ष्मणपूर्वजं रघुवरं सीतापतिं सुन्दरं काकुत्स्थं करुणार्णवं गुणनिधिं विप्रप्रियधार्मिकं राजेन्द्रं सत्यसन्धं दशरथतनयं श्यामलं शान्तमूर्तिं वन्दे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारिं. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः.
श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम.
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 श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम.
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 रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा
पतित पावन सीताराम.
रघुपती राघव राजा राम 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 पतित पावन सीताराम.
रघुपती राघव राजा
राम पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम.
रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
राम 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 बोलो
बोलो राम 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 बोलो
राम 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 सीता राम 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 सीता राम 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 सीता राम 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 बोलो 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 राम. सियावर रामचंद्र की.
तर अशा प्रकारे खूप छान असा कार्यक्रम इथे पार पडला आणि खरंच खूप छान असं राममय वातावरण झालेलं होतं. सगळीकडे अगदी आपण जसं जसं चालत होतो ना तसं प्रत्येक ठिकाणी असे छान छान कार्यक्रम चालू होते. तर हा जो कार्यक्रम होता तो आमच्याच एरियामध्ये चालू होता, त्यामुळे आम्ही साडेनऊ दहाच्या दरम्यान हा कार्यक्रम बघायला गेलेलो. तर शेवटचे एक अर्धा एक तास आम्हाला हा कार्यक्रम छान एन्जॉय करता आला आणि सगळेजण छान असे नटून थटून आले होते. आणि आता इथे आरतीला सुरुवात होणार आहे आणि सगळेजण मस्त घरातून छान छान आरत्यांचं जे ताट आहे ना ते छान असं सजवून आले होते. इतकं सुंदर वाटत होतं ना, प्रत्येकाची जी रामभक्ती आहे ती इथे दिसून येत होती. तर इथे सगळी अरेंजमेंट चालू आहे. खूप छान असे कार्यक्रम स्टेजवर ठेवले होते. लहान लहान मुलं छान श्रीराम, लक्ष्मण, भरत, सीता, हनुमान असं खा छान छान असं वेशभूषा करून आलेले होते. तर बघा इथे तुम्हाला दिसत असेल सगळेजण छान छान साड्या घालून आरतीचं ताट घेऊन इथे उभे आहेत आरतीसाठी आणि ही ताटं सगळी सजवलेली आहेत.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, गुणजुळती नुपुरे चरणी घागरिया. मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. पीतांबर पटकर बंधना, सोंड त्रिनयना, दास रामाचा वंदावे सदना, संकटी पावावे निर्धनी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
श्रीराम जय राम जय जय राम.
घालून लोटांगण वंदीन चरण डोळ्याने पाहिन मुख तुझे. प्रेमे आनंदी आनंद पूजन. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धुः सखा त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं गणपती बाप्पा मंगलमूर्ती सियावर रामचंद्र की.
बोलो जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम. पवन पुत्र हनुमान की जय, बोलो हनुमान की जय, जय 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 श्रीराम, जय श्रीराम.
तर मंडळी, बघितलं ना किती छान पद्धतीने हा जो पण काही रामलल्लाच्या प्रतिष्ठापनेचा दिवस आहे तो अगदी सुंदर पद्धतीने सेलिब्रेट केलेला आहे सगळ्यांनी. तर हा जो पण व्हिडिओ आहे तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत काळजी घ्या, सेफ रहा अँड बाय बाय.